अरे हा बघा पोपट, याला आत यायचं आहे आता आणि एक दोन दिवसात तो रस्ता शोधणार. या जाळीमुळे त्याला आत येता येत नाही ना. आम्ही फक्त चिमण्यांसाठी जागा ठेवली आहे. फुलामधलं काहीतरी खातोय आणि याच्या येण्यामुळे खारुताईची झाली आहे धांदल. ती घाबरली आहे, चिमण्या पण घाबरली आहेत. सगळेजण असे गप्प बसलेत. ही बघ कशी बसली आहे, तिला वाटते माझ्या ह्याच्यात राज्यात कोणी येऊ नये. असं नाही, सगळ्यांना यायचं असतं, सगळ्यांना खायचं आहे. चला असो, हे बघा हे लागले आपापल्या कामाला, आपण लागूया आता आपापल्या कामाला. जो तो आपल्या पोटापाण्याची सोय करतोय सकाळी उठल्या उठल्या. ह्या तर एवढ्या बिंदास झाल्यात ना, कुठेही नाचतात.
हाय, गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. क्लिनिंगची सगळी कामं झालेली आहेत, ब्रेकफास्ट झाला आहे, पोहे खाऊन झाले, आता मस्तपैकी चहाचा दुसरा राऊंड सुरू आहे. सुट्टी आहे ना आज, सांगू की नको?
काय
गीझर बंद आहे. मी आता गेली आहे,
आज संडे आहे ना, त्यामुळे काम काहीतरी निघालं पाहिजे. शांत बसलेला बघवत नाही.
म्हणजे आत्ताच आपण इलेक्ट्रिशियनला बोलवलं होतं, सगळी कामं करून घेतली आणि आज बघा गीझर खराब झाला. हे असं मध्यमवर्गीय लोकांचे काय प्रॉब्लेम असतात ना, ते दुनियेपुढे मोठे प्रॉब्लेम असतील, आमच्यापुढे आज गीझर बंद. आता किती मोठा प्रॉब्लेम आहे. आता हे करायला वेळ आता तो मिळाला पाहिजे इलेक्ट्रिशियनवाला असं. आणि सुट्टीच्या वेळेलाच असं काही ना काहीतरी होतं. म्हटलं आज मस्त रिलॅक्स राहायचं, तर सगळी कामं झालेली आहेत, म्हणजे लाईट्स वगैरे पण बसून झाले आहेत. आता निवांत हा संडे आपण ना एकदम छान एन्जॉय करायचा.
आता एन्जॉयच करायचा.
हो म्हणतात मी, मला सुट्टी असली की काही ना काही तू काम काढते, म्हणून मी त्यांना सांगतच नव्हते. मी गेली बाथरूममध्ये, गिझर ऑन केला, पाणी गरम येईना, जाऊ दे थंड पाण्यानेच आंघोळ केली आणि बाहेर आली. पण म्हटलं सांगायला तर पाहिजेच. आता सांगते त्यांना नको करू काही, बघूया आपण. आहे ते त्या बाथरूमधलं चालू आहे गिझर, मी जाईन तिकडच्या बाथरूममध्ये. ऐकत नाहीत. त्यांचा पण स्वभाव असाच, एखादं काम पेंडिंग ठेवायचं नाही, लगेच त्याचं दुरुस्ती करायची तरच त्यांना चैन पडतो. म्हणतात असंच मला आराम नाही आराम नाही, ते उगाचच बोलायचं, पण मला माहिती आहे ते शांत बसणार नाही. ॲक्च्युली ठरवलेलं आज निवांत राहायचं, कुठे घराच्या बाहेर नाही पडायचं, पाऊस पडलाय, छान आनंद घ्यायचा. आता निघालोय आम्ही डीमार्टला. परत ते लाईटचं आता गिझर गेलाय, त्याचं काही साहित्य आणायचं आहे डीमार्टमधून. आकाशसाठी ते पावसातला रेनकोट बाईकवरचा ते घ्यायचं आहे आणि छोटी मोठी काही साहित्य घ्यायचं आहे.
आणि मग आता म्हटलं आता निघालोच आहेत तर बघूया भाजी बिजी काय मिळते का.
आता म्हटलं बाहेर पडलोच आहे तर सगळंच घेऊन जावं. डीमार्टला गेलो आधी, तिथे सगळं साहित्य घेतलं. फर्स्ट फ्लोअरला, सेकंड फ्लोअरला गेलो, तिथे पण बघितलं, टिफिन बॉक्स वगैरे जे काय हवं होतं ते घेतलं, थोड्या भाज्या वगैरे सगळं घेऊन आता घरी आलो.
पावणे बारा झाले घरी यायला. असं बाहेर पडलं की वेळ जातो, तरी त्या आकाशचं मिळालंच नाही रेन जॅकेट. म्हटलं तो आल्यास त्यालाच घेऊन जा. आहो ना काहीतरी डीमार्टमध्ये वगैरे पसंत नाही पडलं. मग भाजी वगैरे हे सगळं घेत घेतच आले आता.
शर्मिला आहे मदतीला, पण ती स्वयंपाक व इतर गोष्टीला, बाकीच्या गोष्टी तर आपल्याच करावं लागतात. आणलेलं साहित्य व्यवस्थित लावायचं, ते निवडून वगैरे ठेवायचं, तिला व्यवस्थित मिळेल असं फ्रीजमध्ये लावून ठेवायचं, अशी छोटी मोठी कामं असतातच. आणि संडे म्हटलं की आठवड्याचं सगळी कामं आपल्याला ती पूर्ण करावी लागतात, कारण एरवी जर काही संपलं तर अजिबात कुठे बाहेर जायला होत नाही, असं आहे. मग भाजी असो, फ्रूट्स असो, किराणा सामान असो, पीठ असो की मीठ असो. हो, पिठावरून आठवलं, पीठ पण घेऊन आले दळण, ज्वारीचं आणलं, गव्हाचं आणलं, हे सगळं एकदम सगळं भरून ठेवलं की मग जरा पंधरा दिवस बऱ्यापैकी जातं. तरीसुद्धा छोटं मोठं काहीतरी संपलेलं असतंच बरं का. <laughs> यालाच तर संसार म्हणतात. <laughs> आणि कसं आहे माहिती आहे का, तो दोघांनी मिळूनच केला तर व्यवस्थित पार पडला जातो. एकट्या बाईच्या जीवावर किंवा एकटा पुरुष संसार करू शकत नाही, खरं आहे की नाही? आणि त्याच्यातली ती गंमत वेगळी असते. एखाद्या गोष्टीचं स्वप्न दोघांनी मिळून पाहणं, एखादी गोष्ट पूर्ण करण्यासाठी दोघांनी मिळून झटणं आणि त्याच्यातून मिळणारा तो आनंद म्हणजे काहीही नसण्यापासून ते बरंच काही असण्यापर्यंतचा केलेला जो प्रवास असतो ना, तो फार छान असतो आणि फार सुखद असतो. तर तो प्रवास मी तुमच्यावर कधीतरी शेअर करणार आहे, कारण मला अजून कळेना की कुठून सुरुवात करावी. तीस वर्षाचा प्रवास आहे, तो कसा कसा तुमच्यावर मांडावा, एका भागात तर तो काय होणार नाही.
हा, फक्त सांग, इथं लावू हुक?
इथे आय कार्डला, वॉचला आणि आतमध्ये डोअरला पण लावा.
I कार्डला, वॉचला.
ओळखलं असेल ना तुम्ही हा चित्रपट, दिवार. खूप आवडीचा आहोंच्या माझ्या. आम्ही कधी कधी असे जुने पिक्चर दोघं मिळून पण बघतो. हीच आमची मूवी डेट. थोडासा दुपारी आराम केला आणि म्हटलं चला आज मस्तपैकी एखादा चित्रपट पाहावा, जुने असे शोधून पाहिलेले आहेत तरीसुद्धा का पाहावेसे वाटतात काही कळत नाही. म्हणजे काही क्लासिक मूवी म्हणतात ना, त्याच्यापैकीच हा चित्रपट. आणि गुंगून गेलो आम्ही. शशी कपूर हा माझं तर फेवरेटच आहे खूप. आणि तुम्हाला तर माहिती आहे मला हे वेड कधीपासून आहे, अगदी लहानपणापासून. एखादा पिक्चर बघायला बसले ना तर मी उठत नाही मध्ये, मग मला डिस्टर्ब केलेलं कोणी आवडत नाही, तो पूर्ण बघायचा.
अदरवाईज मी नाहीतर बघाय बघत नाही. अहो कसे करतात, एक चित्रपट तीन दिवस बघतात, आज थोडा उद्या थोडा, असं नाही. आपलं नसतं तसं बाबा. आपल्याला एकदा बघितलं की ती स्टोरी पूर्ण होईपर्यंत चैन नाही पडत, त्याचा एंड होईपर्यंत झोप नाही लागणार मग. <laughs> आपण म्हणतो खरं आराम करायचा आराम करायचा, मग खूप आराम केला ना तरी पण कंटाळा येतो, कारण सवय नसते ना असं घरामध्ये असं शांत बसायची. मूवी बघून झाला, मग साडेसात पावणे आठ झाले, तर अहो म्हणाले चला राऊंड मारून येऊया. म्हटलं ठीक आहे. राऊंड मारायला गेलो, येता येता म्हटलं चला आता blouse घेऊन येऊया का. मी आधी त्याला फोन केला माझ्या टेलरला की रेडी आहेत का, तर तो म्हणाला रेडी आहे. मला आश्चर्य वाटलं, म्हटलं अरे वा तयार आहेत blouse. तर एरवी मला सारखं त्याला फोन करावं लागतं, झाले का, मग तो म्हणतो नाही नाही कल आ जाओ कल आ जाओ. तर यावेळेला वेळेत blouse शिवून झाले, कारण आता पावसाळा आहे ना, आता एवढा काही सीझन नाही. कसं आता जसा श्रावण होईल ना तसं मग काय वेळेवर मिळत नाही. एकदा सण समारंभ सुरू झाले की ठीक आहे, आता ह्या सीझनमध्ये त्यांना जरा काम कमी असतं. तर blouse आणलेले आहेत, तर तुम्हाला दाखवते आता घालणार नंतर. हा बघा, ती जी साडी रेड होती ना लग्नात मिळाली, त्याच्यावरती मी असा शिवलेला आहे. हा इथून गळा असा आणि पुढे व्ही नेक. मी म्हटलं ना मला व्ही नेक खूप आवडतो. आणि हा असा blouse आहे ना की बऱ्याच साड्यांवर जाऊ शकतो, रेड आणि त्याला व्हाईट आहे त्याच्यामुळे. आणि ही जी आईने दिलेली साडी होती त्याच्यावरती हा बघा असा पोटली लावून शिवलेला आहे. सिम्पल आहे, बाकी याला गळा थोडासा असा कोन दिला इथे असा, हा बघा असा. आता शिवलेत छान दिसतायत छान, आता फक्त याचं फिटिंग बरोबर झालं पाहिजे. आणि हा ग्रीन जी देवीची साडी होती ना, म्हटलं ना आमच्या गावच्या महालक्ष्मी मंदिरात म माहेरवाशिणींना दिलेली, त्या साडीवर हा ग्रीन. आणि मला ग्रीन blouse हवा होता, असा बॉटल ग्रीन नव्हता. आणि हा पण बऱ्याच साड्यांवरती जाऊ शकतो, त्याही साडीवर जाईल आणि इतर पण साड्यांवरती जाईल. तर याला त्यांनी काय केलं, बो लावलेला आहे मागे असा, त्याला गोल्डन आणि पुढे असा हा गळा पान गळा केलेला आहे बघा. आणि साड्या फॉल बिडिंग करून आलेल्या आहेत, आता त्या नेसल्यानंतर त्याचा लुक कळेल. बघा ना, ही राणी कलरची साडी आणि याच्यावरती हा ग्रीन blouse, वाव दिसेल सुंदर ना, करून बघायला काय हरकत नाही. हां हम्म, हम्म. चला तर असा गेला आजचा संडे. आराम पण झाला, घरातली कामं पण झाली, बरं वाटतंय आता. तर असा होता आजचा संडे. कामाचा, आरामाचा, असं सगळंच म्हटलं तर मिक्स. म्हटलेलं पूर्ण दिवस रिलॅक्स करायचं पण असं होत नाही. दोन वेळा बाहेर गेलो, नाही नाही म्हणता ह्या राऊंड मारायला गेलो आणि तेव्हा मग माझं दुसरं पण काम निघालं, घड्याळ दुरुस्त करायची होती. एका घड्याळाचा पट्टा खराब झाला होता, म्हणजे ते गोल्डन घड्याळ होतं ते असं क्लिप त्याची निघाली, आणि दुसरी दोन घड्याळ होती ती पण असं सेल टाकायचे होते. म्हणजे अशी किती कामं असतात जी फक्त वीकेंडलाच करावी लागतात आणि ती केली तर पुढचा आठवडा व्यवस्थित जातो, नाहीतर मग आहेच, मग जसं आहे तसं चालवायचं. मग एखादी गोष्ट नसेल तर आठवडाभर ढकलत राहायची पुढे, नाही आहे राहू देत राहू देत राहू देत. म्हणजे जरी आता तो ब्रश असेल भांडी घासायचा, तो घरात नव्हता, म्हणजे आणलेला स्टॉक संपला, मग शनिवार रविवारशिवाय बाहेर निघताच येत नाही, मग म्हणायचं चालव तसंच चालवायचं आपलं, असं होतं. तर ह्या आपल्या तुमच्यावर घरगुती गप्पा आपल्या, हे संपलं ग बाई, ते आणायचं आहे ग. <laughs> तर याच नोटवर आजचा व्हिडिओ एंड करते. केस वाढलेत, हेअरकट केला पाहिजे असं वाटतंय, पण कधी कधी वाटतं लाँग हेअर पण चांगले वाटतात, पण बघू मूड आला तर कट करायचे. तर आजचा व्हिडिओ याच नोटवरती एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ज्यांनी कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा आणि आमच्या गप्पांच्या कट्ट्यामध्ये सामील व्हा. Bye bye, take care, good night.